कवठेगुलंद येथे होम मिनिस्टर स्पर्धा उत्साहात, विजेत्या महिलांना आकर्षक बक्षिसे. स्वर्गीय बाळासाहेब शहापुरे यांच्या पुण्यतिथीनिमित्त प्रशांत शहापुरे युथ फाउंडेशनच्या वतीने कवठेगुलंद येथील लालबहादूर शास्त्री हायस्कूलमध्ये होम मिनिस्टर स्पर्धेचे भव्य आयोजन करण्यात आले. या स्पर्धेचे उद्घाटन माजी खासदार राजू शेट्टी, काँग्रेस नेते गणपतराव पाटील, सामाजिक कार्यकर्ते प्रशांत शहापुरे, शुभांगी शहापुरे तसेच उद्योगपती राजेंद्र बेळशेट्टे यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाची सुरुवात स्वर्गीय बाळासाहेब शहापुरे यांच्या प्रतिमा पूजनाने झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महाराष्ट्राचे लाडके भाऊजी नितीन गवळी यांनी करत उपस्थितांना उत्साहात गुंतवून ठेवले. त्यांनी प्रशांत शहापुरे व शुभांगी शहापुरे यांनी महिलांसाठी घेतलेल्या या उपक्रमाचे विशेष कौतुक केले. स्पर्धेत महिलांसाठी विविध खेळ व उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये विजेत्यांनी आकर्षक बक्षिसांवर आपला नावाचा ठसा उमटवला. पहिला क्रमांक वॉशिंग मशीन ज्योती माळी, दुसरा क्रमांक LED TV Shivani Jagtap, तिसरा क्रमांक मिक्सर रुबिका लोंढे. तसेच 60 वर्षावरील स्पर्धक महिलांना विशेष सन्मान म्हणून तीन पैठण्या प्रदान करण्यात आल्या. स्पर्धांमध्ये महिलांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. यावेळी लाखो रुपयांची बक्षिसे वाटप करण्यात आली. कार्यक्रमाला गजानन चौगुले, बाबा स्वापिने, सुरेश शहापुरे, सुभाष शहापुरे, प्रमोद भेंडवडे, अरविंद आवळेकर, जमीर पटेल, शीतल कोले, गौतम किनिंगे, सतीश निडगुंदे यांच्यासह महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
केलं किंवा जे काही आता मी पाठीमागे आहे, मी काय बघितलो नाही, पण दिलखुलासपासून मनापासून हसणं किंवा एकदम उत्स्फूर्तपणे असं बाहेर येणं हे मला वाटतं आपल्या भागात पहिल्यांदाच झालं आहे. आणि मला वाटतं सगळ्यांना कार्यक्रम आवडला असेल. परत सारखं सारखं हे कार्यक्रम करूया. दादा दादा सांगितल्यात ते झालं तर पण करूया, नाही झालं तर पण करूया. असं काय अडचण नाही, ते होणार म्हणूनच करायचं असं काय नाही. सदैव मी तुमच्या पाठीशी एक भावासारखा उभा राहीन. हे न तर कुठलं काहीही असो, मी तुमच्या पाठीशी उभा राहतो, एवढंच बोलतो आणि मी इथं थांबतो.
आणि बघा ना की दादांची माझी आल्यावरती एक तास चर्चा झाली. दादांनी मागाशी सांगितल्याप्रमाणे की महिलांना
छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केले स्वराज्य, छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केले स्वराज्य, प्रशांतरावांचे नाव घेते जय महाराष्ट्र.
तुम्हाला या निमित्तानं सांगतो माऊलींनो, जगात सगळ्यांकडे पैसा आहे. आज गरीबातल्या गरीब माणसाकडे पैसा आहे. पैसा कोणाकडे नाही असं नाही, पण तो कुठे खर्चायचा याची दानत फार कमी लोकांकडे आहे. आणि म्हणून म्हणतात की जरुरी नहीं हर वक्त जुबा पे भगवान का नाम आए, भक्ति का लम्हा वो भी कहलाता है जब इंसान इंसान के काम आए.
आणि आज इतका भरमसाठ खर्च करून, साहेब, तुमचं खरोखर कौतुक आहे की भूक नसताना खाणं म्हणजे विकृती, भूक असताना खाणं म्हणजे प्रकृती, पण आपल्या घासातला घास इतरांना देऊन खाणं म्हणजे संस्कृती. आणि संस्कृती जोपासण्याचं काम आदरणीय साहेबांच्या माध्यमातून होतंय, शहापुरे कुटुंबाच्या माध्यमातून होतंय. हा, कन्नडमध्ये, आम्हाला बी कन्नडमध्ये बघायचं कसं रडतात, नाही का? दादा, याचा आवाज वाढवा. हा, अजून. हा, येस. चटई, एरंडे चटई. हा, चटई माझी मानलेली बायको होती, त्यामुळे मी पण दुःखात सामील आहे. हा हा, रडायचं जरा.
ಅಯ್ಯೋ.